प्रवचन करायला शिकवायचंय. आई म्हणली ह्यातलं काही नको, फक्त लाईट आणून द्या. आई म्हणले काय नको, याच्या डोक्यात प्रकाश पाडा. काय म्हणले, रोज मला घरी पुरणपोळी मागते, तुमच्या घरी पुरणपोळीचा रोज स्वयंपाक असतो, बस त्याला तेवढंच द्या, यातलं तुमचं ज्ञान कुठलं देऊ नका. महाराज असं आईनं म्हणल्याबरोबर नाथ बाबा म्हणले चालेल आई, तुमचा पोरगा मी ठेवून घेतला. त्या पोराला विचारायचं, बाळा भजन शिकतो का? बाबा भजन नाही, फक्त पोळ्याचं भोजन, बस बाकी काय नको, फक्त पोळ्याचं भोजन. महाराज सकाळच्या न्याहारीला पांडुरंगाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला, 3 पोळ्या तुपाची धार, आणि असा नैवेद्य त्यानं दाखवला की महाराज तो एक तुकडा देवापाशी, बाकी 3 पोळ्याचा नैवेद्य मंदिराच्या मागे जायचा, खायचा आणि तिथं झोपायचा. संध्याकाळी उठायचा, नैवेद्याचा टाइम झाला की पुन्हा ताट घ्यायचा, नैवेद्य दाखवायचा, मंदिराच्या मागे जायचा आणि महाराज 3 पोळ्या खायचा आणि तिथं झोपायचा. एक नाही दोन नाही महाराज, असे बरंच महिने झालं आणि नाथ बाबांचा प्रयाण काळ जवळ आला. त्यांना अजिबात काही शिक्षण घेतलं का मावशी? काही शिक्षण घेतलं नाही. पण झालं काय, नाथ बाबांचा प्रयाण काळ आला. नाथ बाबांनी सांगितलं, माझं राहिलेलं एकनाथी रामायण आता पूर्ण करायचं या, कोण पूर्ण करेल? नाथ बाबांच्या मनात प्रश्न, आणि हा प्रश्न जमलेल्या सगळ्या शिष्यांच्या समोर टाकला. प्रत्येक जण शिष्य समोर येऊन सांगितलं, नाथ बाबा तुमचं राहिलेलं रामायण मी पूर्ण करतो, मी पूर्ण करतो. सगळ्या मुलांची चढाओढ लागली. आणि करडे महाराज झालं काय, एकाही पुराला नाथ बाबांनी अधिकार दिला नाही. राहिलेलं पारायण महाराज रामायण पूर्ण करायचं. नाथ बाबांनी सांगितलं, जा त्या मंदिराच्या पाठीमागे जो रावबा झोपलाय ना त्याला घेऊन या. म्हणजे रावबा, सगळी पोरं एकमेकाच्या कुजबूज करायला लागली, बाबांनी असं का केलं, असं का केलं, त्याला कशाला बोलवायचंय, एक तर खाताय झोपताय, नुसतं खाऊन झालंय 100 किलोचं, त्याला काय कळतं, त्याला कशाला बोलवायचंय. आणि बाबांनी त्याला जवळ बोलवलं, सांगितलं, अरे रावबा ऐक, माझा प्रयाण काळ जवळ आलेला आहे आणि एकनाथी रामायण आता अर्धवट राहिलेलं आहे, आता राहिलेलं रामायण तुला पूर्ण करायचं या. काय करायचंय? राहिलेलं रामायण पूर्ण करायचंय. मला सांगा, अरे एखादा अभंग आमचा पाठ नसलं तर पुढची पाचावरण धारा होती एखादं चरण म्हणायचं. पण महाराज त्या रावबाच्या डोक्यावरती नाथ बाबांनी हात ठेवला आणि नाथ बाबांनी प्रयाण काळ केल्यानंतर त्या रावबानी महाराज ते रामायण लिहायला घेतलं. आजही रामायण जर वाचाय घेतलं तर नाथ बाबांनी कुठपर्यंत लिहिले आणि रावबानं तिथनं कुठपर्यंत लिहिले यातला फरक येत किंचितही कळत नाही. याला म्हणायचं नाथ बाबांची कृपा, याला म्हणायचं संतांची कृपा. कृपाळू सज्जन, संत सज्जन आहेत. संत कोणावरती अवकृपा करत नाहीत. संत जडावरती कृपा करतात, जीवावरती कृपा करतात. अरे ज्ञानोबारायांनी कृपा एका रेड्यावरती केली. रेडा किती जड बुद्धीचा माहित आहे ना? जर चालाय लागला तर रस्त्याच्या मधनं महाराज ट्रकवाल्यानं किती हार्न दाबू द्या, ते मागं वळून बघत नाही. तो टामी काढतो आणि विषात ठोकर टाकतो आणि मग रेडा मागं बघतो, महाराष्ट्रात काय चाललंय, कळलं का? पण एवढ्या जड बुद्धीचा सुद्धा महाराज काय हो महाराज, त्या जड बुद्धीच्या रेड्याच्या सुद्धा मुखातून रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला,
गर्व तुझ्याचा हरविला, गर्व तुझ्याचा हरविला, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व तुझ्याचा हरविला, गर्व तुझ्याचा हरविला, गर्व तुझ्याचा हरविला.
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा,
शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा,
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा,
शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
साधकांचा माया बाप दरुषाने हरे ताप, साधकांचा माया बाप दरुषाने हरे ताप.
साधकाचा माय बाप दरुषणे हरे पाप, साधकाचा माय बाप दरुषणे हरे पाप.
ऐका, अहो भिक्षेकरी मागत असताना महाराज घेतलेलं पीठ समाजानं महाराज विसोबा खेचरानं मातीत मिसळलं, पण तो ज्ञानोबारायाने एकही ब्र शब्द काढला नाही. ऐका बरं, ताटी लावून बसले, पण मुक्ताबाईने सांगितलं, ज्ञाना अरे तुम्ही जर असं करणार असाल तर सामान्य जीवाचा जनाचा उद्धार कोण करणार? मुक्ताबाईनं उघडलं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ओ ज्ञानोबाराया ताटी उघडा, अरे जगात ज्ञानाचं भांडार तुम्हाला उघडं करायचंय आणि तुम्ही जर दार लावून बसला तर समाजावरती कृपा कोण करणार? ज्ञानोबारायानं मुक्ताईनं आदेश दिला. आणि खरं सांगू ना, त्यावेळेस ज्ञानोबारायांनी महाराज झोपडीच्या बाहेर आले आणि मडकं फोडलं, ज्ञानाग्नी पेटवला महाराज आपला आणि मांड पाठीवरती भाजायला लावलं, पण समाजाला दूषण दिलं नाही. अरे रेड्याच्या मुखातून रुचेचे वेद बोलवले, पण महाराज त्या ब्रह्म कधी शाप दिला नाही की आमच्या माता पितांचा तुम्ही अंत केला आणि प्रायचित्त घ्यायला लागलो, पण महाराज ज्ञानोबारायाने कधी त्यांना शाप दिला नाही. म्हणून तुकोबारायना या संत मायबापांच्या चरणी लोटांगण आहे. तुम्ही संत मायबाप कृपावंत, काय तुमची मी पतित कीर्ती वाणू, कारण हे मी पतित आहे याच्यापेक्षा मला सगळ्या गोष्टी येतात नाही नाही, तुम्ही सगळेजण ज्ञानी आहात, फक्त एक करा, माझी आठवण पांडुरंगाला सांगा. अभंगाचा द्वितीय चरण.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. आठवण तुम्ही.